कायद्याने अज्ञान व्यक्तीच्या मालमत्तेची विक्री करता येते का, त्याची प्रक्रिया काय आहे आणि त्याला आव्हान कसं द्यायचं, या महत्त्वाच्या गोष्टींची थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती आपण आज बघणार आहोत. सगळ्यात पहिले अज्ञान आणि सज्ञान हे लक्षात घ्यायला पाहिजे. आपल्याकडे कायदेशीर तरतुदीनुसार वय वर्ष अठरा पूर्ण केलं की सर्वसाधारण व्यक्ती कायद्याने सज्ञान झाली असं म्हणता येतं आणि आपल्याकडच्या करार कायद्याच्या तरतुदीनुसार कोणताही वैध करार करण्याकरता त्या करारात सामील व्यक्ती कायद्याने सज्ञान असणं आवश्यक आहे. या दोन्ही गोष्टींचा जर आपण एकत्रित विचार केला तर आपल्याला हे सहज लक्षात येईल की कायद्याने अज्ञान व्यक्ती कायदेशीर वैध करार करू शकत नाही. पण काही वेळेला परिस्थितीमुळे जर एखाद्या अज्ञान व्यक्तीला मालमत्ता खरेदी किंवा विक्री याचा करार करायचाच असेल तर मग तो करता येतो का? तर निश्चितपणे करता येतो. पण कायद्याने अज्ञान व्यक्तीला थेट करार करायची परवानगी नसल्यामुळे कायद्याने अज्ञान व्यक्तीचा अज्ञान पालनकर्ता किंवा इंग्रजीमध्ये ज्याला guardian असं म्हणतात त्याच्यामार्फत हा करार करावा लागतो, त्याच्यामार्फत हे व्यवहार किंवा खरेदी विक्रीचे दस्त नोंदणी करावे लागतात. आता जेव्हा आपण खरेदीचा विचार करतो तेव्हा ते प्रकरण अगदीच सोपं आहे, कारण अज्ञान व्यक्तीच्या नावावर एखादी व्यक्ती एखादी मालमत्ता खरेदी करत असेल तर त्यांनी त्या अज्ञान व्यक्तीचं नुकसान होण्याची शक्यता अजिबातच नाही. म्हणून अज्ञान व्यक्तीच्या नावावर मालमत्ता खरेदी करण्यावर कसलेही कायदेशीर निर्बंध नाहीत. पण अज्ञान व्यक्तीच्या मालकीची असलेली मालमत्ता जर विकली गेली तर त्यातून त्या अज्ञान व्यक्तीच्या मालमत्तेचं, मालमत्तेच्या अधिकारांचं किंवा एकंदर आर्थिक नुकसान होऊ शकतं आणि हे नुकसान त्याच्या स्वतःच्या निर्णयाने न होता त्याच्या अज्ञान पालनकर्त्याच्या निर्णयाने होत असल्याने हा विषय अजूनच गंभीर बनतो. म्हणून जेव्हा अज्ञान व्यक्तीच्या मालकीच्या मालमत्तेचा विक्री करार किंवा त्याची विक्री वगैरे आपल्याला करायची असते तेव्हा त्याच्यावर कायद्याने निर्बंध लादण्यात आलेले आहेत. अज्ञान व्यक्तीच्या मालमत्तेची अज्ञान पालनकर्ता किंवा guardian मार्फत थेट विक्री करण्यावर कायद्याने मनाई आहे. याचा अर्थ अज्ञान व्यक्तीच्या मालमत्तेची विक्री करताच येत नाही असं नाही. अज्ञान व्यक्तीच्या भल्याकरता, मालमत्तेच्या भल्याकरता जर त्या मालमत्तेची विक्री करणं गरजेचं असेल तर अशा मालमत्तेची विक्री करता येते. मात्र अशी विक्री करण्यापूर्वी सक्षम न्यायालयाची परवानगी प्राप्त करणं अत्यंत महत्त्वाचं किंबहुना बंधनकारक आहे.
जर एखाद्या अज्ञान व्यक्तीच्या मालमत्तेची विक्री अशी परवानगी न घेता करण्यात आली तर ती विक्री, तो व्यवहार, तो करार हा गैर आणि बेकायदेशीर ठरू शकतो आणि त्याला जर आव्हान देण्यात आलं तर तो रद्द सुद्धा ठरू शकतो. इथूनच पुढे महत्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे अ.पा.क. विक्री जर झाली तर त्याला आव्हान देता येतं का? तर निश्चितपणे देता येतं. त्याला दोन तीन महत्वाची कारणं आहेत. समजा अज्ञान व्यक्तीच्या मालमत्तेची विक्री करण्यापूर्वी आवश्यक परवानगीच घेतलेली नसेल तर विनापरवाना केलेला तो सगळा व्यवहार आणि करार बेकायदेशीर आहे. या मुख्य कारणास्तव आपल्याला त्याला आव्हान देता येतं. अज्ञान पालन करताना म्हणजे किंवा अ.पा.क. व्यक्तीच्या ज्या मालमत्तेची विक्री करण्यात आली त्या विक्रीची खरंच गरज होती का? का ती उगाचच विकण्यात आली? मग ती विकून जे पैसे आले त्याचा अपहार झाला का? अज्ञान व्यक्तीला त्याचा खरंच फायदा पोचला का? हे सगळे मुद्दे जर संशयात असतील तर त्या मुद्द्यांच्या आधारे सुद्धा अशा खरेदी विक्रीला आपल्याला आव्हान देता येऊ शकतं. पण गंमत अशी असते की ज्याप्रमाणे कायद्याने अज्ञान व्यक्तीला करार करता येत नाही, त्याचप्रमाणे कायद्याने अज्ञान व्यक्तीला दावा सुद्धा दाखल करता येत नाही. आता कायद्याने अज्ञान व्यक्तीला अ.पा.क. म्हणून कोणीतरी असेल तर त्याच्यामार्फत दावा दाखल करता येईल, पण अपाकनेच जर मालमत्तेची विक्री आणि त्याच्यात गडबड केली असेल तर तीच व्यक्ती त्याच कराराला किंवा त्याच सगळ्या एकंदर प्रकरणाला आव्हान द्यायला पुढे येईल ही शक्यता जवळपास शून्य आहे. मग करायचं काय? तर याच्यात कायदेशीर तरतूद अशी की एखाद्या अज्ञान व्यक्तीची मालमत्ता विक्री झाली आणि त्याला ती मान्य नसेल किंवा त्याला त्या विक्रीला जर आव्हान द्यायचं असेल तर अज्ञान व्यक्ती सज्ञान झाल्यावर त्याला आव्हान देऊ शकते. आता इथून पुढे आपल्याला थोडासा मुदतीचा विचार करायला लागतो, कारण आपल्या सगळ्यांना हे ठाऊक आहे की कोणताही दावा दाखल करताना तो मुदतीत असणं आवश्यक किंबहुना बंधनकारक आहे. आपलं प्रकरण किंवा आपला दावा जर मुदत बाह्य असेल तर त्याच्यात कितीही गुणवत्ता असली तरी त्याचा काही उपयोग होत नाही, कारण मुदत बाह्य म्हणून ते प्रकरण फेटाळलं जातं. मग आता प्रश्न असा येतो की अज्ञान व्यक्ती सज्ञान झाल्यापासनं एखाद्या हस्तांतरणाला आव्हान द्यायची मुदत किती? तर मुदत कायदा यामधील तरतुदीनुसार एखादं असं हस्तांतरण जर अज्ञान व्यक्ती असताना झालेलं असेल आणि त्याला आव्हान द्यायचं असेल तर ती व्यक्ती सज्ञान झाल्यापासून तीन वर्षाच्या कालावधीत त्या हस्तांतरणाला आव्हान देऊ शकतो. म्हणजे ही जी मुदत आहे ती अज्ञान व्यक्ती सज्ञान झाल्यापासून तीन वर्षापर्यंत आहे. आता याच्यात सुद्धा थोडासा काय म्हणू आपण की थोडासा ग्रे एरिया किंवा थोडासा संभ्रम आहे.
म्हणजे ही जी कायदेशीर तरतूद आहे याच्यात काही अंशी किंवा अप्रत्यक्षपणे असं गृहीत धरलंय की अज्ञान व्यक्तीला तो करार किंवा तो व्यवहार झाल्याचं माहिती होतं आणि ती व्यक्ती सज्ञान झाली की तिथपासून तीन वर्षात त्याने त्याला आव्हान द्यावं. पण काही वेळेला प्रत्यक्षात आणि व्यवहारात असं सुद्धा होतं की अज्ञान व्यक्तीच्या नावाने अ.पा.क. व्यक्ती जी व्यवहार आणि करार करत असते त्याची माहितीच त्या अज्ञान व्यक्तीला नसते. आणि ती जर माहितीच नसेल तर मग त्या जी गोष्ट आपल्याला माहितीच नाही त्याच्या विरोधात आपण कारवाई करणार कशी? दरम्यानच्या काळात समजा ती अज्ञान व्यक्ती सज्ञान झाली, पुढे एकवीस वर्षाची झाली आणि नंतर ती गोष्ट त्याच्या नजरेस आली किंवा त्याच्या ज्ञानात आली, तर मग केवळ सज्ञान झाल्यावर तीन वर्ष उलटली म्हणून त्याला आव्हान देता येणार नाही का? तर कायदेशीर तरतुदीचा जर आपण अगदी शब्दशः अर्थ घेतला तर आपल्याला तसंच म्हणावं लागतं. पण त्याला आपण थोडीशी तर्काची जर जोड दिली तर आपण असं म्हणू शकतो की मला अज्ञान असणं, माझं सज्ञान होणं आणि तिथपासनं तीन वर्ष हा एक भाग झाला. पण मुळात ज्या गोष्टीला मी आव्हान देतोय त्या गोष्टीची माहितीच जर मला आत्ता झाली आहे तर मागची तीन वर्ष मी वाया घालवली किंवा मागची तीन वर्ष मी काहीच केलं नाही असं कसं म्हणता येईल? आणि माझ्या दृष्टीने असा युक्तिवाद हा कायद्याच्या कसोटीवर टिकणारा आहे. कायद्याचा शब्दशः अर्थ घेणं हे अभिप्रेत असलं तरी त्याच्यामुळे जर एखाद्या प्रामाणिक व्यक्तीचं नुकसान होत असेल तर कायद्याचा योग्य अर्थ लावायचे अधिकार आपल्या न्यायपालिकेला, न्यायालयांना, न्यायव्यवस्थेला निश्चितपणे आहेत. आणि अशा वेळी जर कायद्याचा योग्य किंवा समर्पक अर्थ लावला जात नसेल किंवा लावला जाणार नसेल आणि त्याच्यामुळे अज्ञान पालनकर्त्यांनी केलेल्या सगळ्या पापांचा आपोआप क्षालन होणार असेल तर मग तो कायदा काय कामाचा? म्हणून कायदेशीर तरतुदीत सुधारणा व्हायला हवी आणि ती सुधारणा जोवर होत नाही तोवर असं एखादं जर प्रकरण उद्भवलं तर कायदेशीर तरतूद आणि त्याला तर्काची जोड देऊन आपण ते प्रकरण यशस्वीपणे भांडू शकतो असा किमान माझा तरी विश्वास आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टीत आपण तीन चार महत्वाचे मुद्दे लक्षात ठेवा की अज्ञान व्यक्तीच्या नावे मालमत्ता विकत घ्यायला कसलंही बंधन नाही. अज्ञान व्यक्तीच्या मालकीची मालमत्ता विकायची असेल तर त्याला न्यायालयीन पूर्व परवानगी आवश्यक आहे. त्याच्याशिवाय किंवा इतर काही त्रुटी असल्यामुळे जर असा एखादा हस्तांतरणाचा करार आव्हानित करायचा असेल तर अज्ञान व्यक्ती सज्ञान झाल्यापासून तीन वर्षाची मुदत आहे. पण असा एखादा करार अस्तित्वात असल्याचं माहितीच नसेल तर ही तीन वर्षाची मुदत आपण वाढवून घेऊ शकतो आणि तसा प्रयत्न आपण निश्चितपणे केला पाहिजे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.